नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी पुन्हा तुमचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यात पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आज देखील चांगला जोर पावसाचा पाहायला मिळणार आहे. आता एक अफवा देखील फिरत आहे की पावसात आता मोठा खंड पडणार आहे. आता त्याबाबत देखील आपण पाहणार आहोत, सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून एकदम सविस्तर हवामानाचे अपडेट या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत राहील. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर एकंदरीत पाहायला गेलं तर आज राज्यामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पाहायला मिळेल. आता जे आहे ते विजांच्या कडकडाटासह तशा स्थितीबाबतचे ढग आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जर पाहायला गेलं तर आज पावसाची शक्यता करमाळा असेल, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी राहील. तसेच इकडे सातारा, रत्नागिरी, दापोली या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. गोकाक, पणजी, सांगलीचा भाग आहे, सातारा, कोल्हापूरचा भाग आहे, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागेल. तसेच लातूर, इकडे नांदेडच्या भागात देखील तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच इकडे जर पाहायला गेलं तर मालेगाव याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आता असं नाहीये की पावसात खंड सांगितलाय म्हणजे पाऊस उघडला. आता कोण जर खंड सांगत असेल तर त्या अफवाकडे जास्त लक्ष देऊ नका. पाऊस जे आहे ते भाग बदलत सुरूच राहणार आहे. मात्र आपल्याला सतरा तारखेच्या जवळजवळ थोडासा एक ते दोन दिवस पावसाचं वातावरण कमी होणार आहे. बाकी एवढं काही हे नाहीये शेतकरी मित्रांनो. सध्या जर पाहायला गेलं तर अमरावती या ठिकाणी देखील आज पाऊस राहील. गोंदिया, नागपूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत राहणार आहे. असंही नाही की आता पाऊस सांगितलाय म्हणजे सर्वत्रच ठिकाणी पडेल, भाग बदलत हा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे चंद्रपूरचा भाग आहे, या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. वाशिम, हिंगोली, जिंतूर, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, नांदेड, धाराशिव, बीड याही ठिकाणी भाग बदलत पावसाची हजेरी लागणार आहे. अहिल्यादेवीनगर, नाशिक असेल, धुळे असेल, साक्री असेल, याही भागात आपल्याला भाग बदलत चांगल्या पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच हे वातावरण आपल्याला चांगल्या प्रकारे आज उद्या देखील पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.